राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या योजनेला चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे रब्बी हंगामात 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. 15 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून सोमवारी देण्यात आली आहे. 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा आदेश जारी. सर्व प्रकारच्या सोयाबीनचीही खरेदी. सोयाबीन कापूस हमीभावात लक्षणीय वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्राशी सकारात्मक चर्चा, खरेदी केंद्राची संख्या वाढविण्याचे निर्देश. स्वयंपाकघरातील अविभाज्य भाग असलेला कांदा आता थेट शंभरीच्या उंबरठ्यावर आला आहे. या आठवड्यात कांद्याचे दर गगनाला भिडले असून लवकरच कांदा भजी, मिसळपाव, भेळसारख्या चटपटीत पदार्थाबरोबरच संपूर्ण स्वयंपाकघरातून कांदा गायब होतो की काय, अशी स्थिती निर्माण झाली आहे. कांद्यामुळे गावाकडचे शेतकरी तर शहरात ग्राहक बेजार. लोकसभेत कांद्याने सत्ताधारी पक्षाचा वांदा केल्यानंतर विधानसभेतही कांदा मुद्दा कायम असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांकडील उन्हाळी कांदा संपण्यास सुरुवात झाल्यानंतर कांद्याचे दर वाढले आहे. लोकसभेत मतांची कडकी म्हणून विधानसभेसाठी बहीण लाडकी, डॉ. अमोल कोल्हे यांचे वक्तव्य. कोथरूड परिसरातील रॅलीला मिळाला प्रतिसाद. बटेंगे तो कटेंगे नव्हे तर पढेंगे तो बढेंगे म्हणा, सचिन पायलट म्हणाले, काँग्रेसची भूमिका सर्वांना बरोबर घेण्याची. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणाऱ्यांची गय नाही, महाविकास आघाडीच्या सभेत उद्धव ठाकरे यांचा इशारा. सोयाबीन कापसाला चांगला भाव देणार. मुंबईवर घाला घालाल तर काटेंगे, उद्धव ठाकरे यांचे वक्तव्य. महाविकास आघाडीच्या सभेत दिला इशारा. तुम्ही कितीही झेंडे दाखविले तरी महाविकास आघाडीच येणार निवडून, प्रियंका गांधी यांचे भाजप कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर. मध्य नागपुरात रोड शो सुरू असताना दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमनेसामने. मोठी बातमी, अबू आझमी यांना हृदयविकाराचा झटका. समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर येत आहे. अबू आझमी यांना हृदयविकाराचा झटका आल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती सध्या ठीक असल्याची माहिती आहे.
बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी मोठी अपडेट. मुख्य आरोपी अनमोल बिश्नोई अमेरिकेत सापडला. उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा? भोंग्याच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंचा थेट सवाल. कालीचरण महाराजांकडून मनोज जरांगे पाटील यांचा राक्षस म्हणून उल्लेख. विशेष म्हणजे स्वयंघोषित महाराज कालीचरण यांच्याकडून मराठा मोर्चाची खिल्ली उडवण्यात आली आहे.